तर hello guys, welcome back to another blog. तुमचं स्वागत तुमच्या भावाच्या चॅनलवरती. तर आज आम्ही चालले पिक्चर बघा, धर्मवीर पिक्चर आहे. तर मी मोटो ब्लॉग करणार आहे आज, पहिला ब्लॉग आहे माझा मोटो ब्लॉगमध्ये. तर ह्याला पण सपोर्ट द्या तुमचा चांगला असा, आणि भेटू मग पुढे. तर बाय बाय.
तर हॅलो गाईज, तर बघू शकता हा आपला सेटअप आहे आणि कसं दिसतं सांगा. थोडंफार आपला पहिलाच आहे, तर थोडा चुकी झाली असेल माफ करा. तर भेटू आपण पुढे असंच, पुढे काय काय करतो आम्ही काय नाही आणि कशी गाडी चालते बघू शकता तुम्ही. तर भेटू पुढे, बाय बाय. तर काहीच कसं अँगल होतं काय माहीत नाही मला, तर भेटू आपण पुढे. तर गाईज आपला दिल्लीचा रस्ता आहे भोपरचा, जे इकडचे असतील त्यांना माहीत असेल भोपरचा रस्ता काय कुठला. तर जास्त काही बोलू पण नाही शकत, कारण की पहिला ब्लॉग आहे आणि काय बोलावं असं माहीत नाही, पण मी बोलतोय. दीदी सगळं सेटअप करते मागून, चालू बंद करायचं, कारण की मला दिसत नाही, कारण की माझा फर्स्ट ब्लॉग आहे, शिकायला थोडा टाईम जाईल. तर किती व्हिडिओ येते आणि किती नाही मला माहीत नाही, आणि कसा अँगल आहे काय आहे. तर भेटू आपण पुढे आणि काय राडा करतो बघू आज. आणि आपला ठाण्याचे वाघ म्हणजे आपले दिघे साहेब यांचा पिक्चर आला आहे, तो बघायला चालू आहे आम्ही सगळे. तर सगळे भाऊच आहेत आणि दिदी आहे, ही एक किशोर दिदी आणि दिव्या दिदी आहे आणि दर्पण आहे छोटा भाऊ आणि काकांचे पोरं आहेत दोघं जण. ते गाडी घेऊन गेले पुढे. मला मोठं ब्लॉग करायचं होतं म्हणून दिदीला बोललो आपण बाईक घेऊन जाऊ म्हणजे स्कूटी. तर मी ती पण स्कूटी, दिदी स्कूटी घेतली आहे, माझी पण नाही. तर भेटू आपण असेच पुढे. तर बाय बाय. तर काहीच हा आपला गावदेवी मंदिर आहे, इथे एक तळ आहे आणि आम्ही ऑलमोस्ट म्हणजे थोडासा पुढे आलो, म्हणजे भोपरवरून कमीत कमी आम्ही आलो आहे, थोडा 10 मिनिटाचा तर रस्ता आहे, पुढे आलो आहे आणि बाकी काही विषय नाही. तर दीदी म्हणते फास्ट चालू गाडी, तर आपण थोडी स्पीडअप घेतोय गाडीला. तर कोणी बोलू नका की गाडी फास्ट चालते वगैरे, गाडी मी स्लो चालवतो, पण दीदी बोलते थोडी फास्ट चालवतो, कारण की आपला टाईम झाले आणि सगळी पुढे गेले तर आपण दोघंच मागे राहिलोय. तर शकाला का बुंबू. पण आपला एक ड्रीम आहे की ब्लॉगिंग करता करता मोठं ब्लॉगिंग झाली आपली, ते ब्लॉगिंग जे आपण करतोय ते एकदा तरी आपण आपलं म्हणजे माझा सगळ्यात फेवरेट माणूस म्हणजे श्रीमान दादा, त्यांना इथं भेटायचं आपलं स्वप्न आहे, ते लवकरच पूर्ण होईल अशी मला आशा आहे. तर त्याच्यात थोडं तुमचा सपोर्ट पण पाहिजे आपल्याला. आणि मी कट्टर श्रीमान फॅमिलीचा कट्टर समर्थक आहे आणि मी अशी कुठलीच श्रीमचाही सोडली नाही अजूनपर्यंत. आणि जे श्रीमान लेजंडचे जे फॅन असतील त्यांना माहीत असेल की श्रीमान आता काय आहे आणि काय नाही, आणि बाकी काही विषय नाही. तर बघ आपले सगळ्यांचे लाडके राजूदा पाटील यांचे तर मोठं भलं असं बॅनर लागलेले आहेत, कारण की आता नवरात्र येत आहेत. तर ज्यांना ज्यांना DNC माहीत असेल, जिथे श्रीकांत शिंदे साहेबांचं गरबा ठेवतात ते. तिथे खूप मोठं गरबा असतं, जिथे खूप पूर्ण डोंबिवली आली कल्याणमध्ये सगळ्यात मोठं आहे ते. आणि सगळे येतात तिथे. डोंबिवली खूप सारे असतात, फडकेलाही असतात, पण आम्ही जास्त करून इथे जातो, कारण की कसं आहे, आम्ही जवळ पण ते आणि आपल्या घरी घट बसतात, मग त्याच्यामुळे आपल्याकडे जायला भेटत नाही. पण 9 दिवसांनी एकदा आपण जातो, कधी टाईम भेटेल तेव्हा. आणि गेलो तर आपले मित्र असतात त्यांच्यासोबत. आणि बाकी काही नाही. मी जास्त आणि आणि स्टॉप घेतो जास्त, कारण की ना मी खूप दिवसातून हेल्मेट घातलं आणि खूप दिवसातून असं म्हणजे दिवसात नाही, मग पहिल्यांदा मी ब्लॉगिंग करतोय याची मोठं ब्लॉगिंगमध्ये, म्हणून थोडं ते बोलताना फंबल होते, तर थोडं समजून घ्या भावाला तुमच्या. आणि बाकी काही विषय नाही, विषय गोल पृथ्वी गोल विषय नाही, तर विषय विषय पण जाम होतोय थोडा, तो पण कंट्रोल करायला लागेल. दीदी बोलते मान वरती ठेव, नाही तर परफेक्ट येणार नाही. तर मी बोलतो दीदीला सांगतोय की पहिला आहे आपला मोठं ब्लॉगिंग, तर आपल्या जे सबस्क्रायबर आहेत ते समजून घेतील आपल्याला. नेक्स्टमध्ये आपल्याला समजेल कसं शूटिंग होते काय नाही. आणि मी हा सेटअप फक्त काल का परवा दिवशीच केला आहे. आणि आज मी पहिला कॉलेजचा ब्लॉग टाकणार होतो याच्यावर, पण मी कॉलेजचा ब्लॉग नाही टाकला, कारण की मी गेलोच नाही कॉलेजला आज, कारण की आज आपला कार्यक्रम होता म्हणून नाही गेलो. तर आपण उद्या बघू, जर उद्या जर मला गाडी घेऊन जर जायला भेटलं तर मग मी उद्या आता आपला ITचा ब्लॉग टाकेन मोठं ब्लॉगिंगमध्ये, आणि त्याला पण तुम्ही सपोर्ट द्या. आणि हे बघा, ही आपली DNC आली आता, बघू शकता ही सगळी नवरात्री तयारी आहे बघा इथे पण. आणि ही आमची माझी बालवर्गापासून ही शाळा होती DNC high school म्हणून, आणि कॉलेजला 12 पर्यंत मी इथेच होतो. तर बघा सगळे तयारी चालू आहे अजून, आता 2-3 दिवस बाकी आहेत फक्त, आता जास्त पण नाही, लवकरच होणार आहे. आणि दिदीला नुसते फोन येत आहेत, मला फोन येत आहेत, म्हणून ते मध्ये मध्ये व्हिडिओ बंद होते. पण मी सांगतोय दीदीला, तू फोन कर त्यांना की आम्ही पोचतोय. हा प्रगती कॉलेज आहे, खूप चांगला आणि असा नामचीन कॉलेज आहे प्रगती कॉलेज असा. आणि हे बघू शकता तुम्ही काय डेकोरेटेड केलेले आहे ते, हे बघा सगळं सुंदर असं, वाव व्हेरी नाईस. यांचं काम चालू आहे अजून. आणि इथे पण देवी बसते. आणि ही डेकोरेशन ॲक्च्युली डेकोरेशन गणपतींची आहे, तुम्ही बघितलं असेल तर त्याच्यामध्ये मी टाकलेला मागे गणपतीचा ब्लॉग त्यामध्ये होती. आणि हो इथे त्यांनी मंडप बसलाय, इथे देवी बसते संतोषी माता. आणि बाकी काय नाही, थोडे भेटू पुढे, बाय. चालू केला, चालू केला, काही चालू केला की नाही ते पण मला समजत नाही, कारण की इथून दिसतच नाही काय. इथं गर्दी बघू शकता किती. आणि स्टेशनला आलोय आता, कारण की आम्ही चाललोय मधुबनला. यांचा पहिले आम्ही एक्सप्रेस जाणार होतो श्री स्वामी समर्थ, कारण की इथे मठ स्वामींचा. आणि पहिले आम्ही जाणार होतो एक्सपेला, पण एक्सपेला हे व नंतर यांचा काय प्लॅन झाला माहीत नाही आणि एक्सपेला त्यांनी कॅन्सल केला. मी बोललो ना आपण तिकडे मारूया एक्सपेची, तर ते नंतर नको. तर मग त्यांनी इकडचा मारला मधुबनला. तर फिरून फिरून आपण त्या थिएटरला आलो जिथे आपण पहिला पिक्चर मी बघितलेला, माझ्या आयुष्यातला पहिला पिक्चर इथं बघितलं मी आणि नंतर बाकीचे फिरलो आहे. तर ह्यांना पण माहीत नाही त्यांना कोणालाच मी मोटो ब्लॉगिंग चालू केली ते, आणि त्यांची रिॲक्शन बघूया काय होते. तर ते बघतील तेव्हा त्यांना समजेलच. आणि पूर्ण डोंबिवली बंद झाली आहे, बघू शकता. थोडेफार बाकी आहे, बाकी काही नाही. आणि हा आला इथं. आणि हे बघा इथे थांबलेत वाटतं सगळं पुढं. तर गाड्या इथंच लावल्या त्यांनी. तर उतर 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 ना. तर आपल्याला पण गाडी इथंच लावायला लागेल. ही गाडी आहे ना, तर काहीच मोबाईल आपला आपटला याच्यावर. आणि गाडी इथं लावली आपण, बघू शकता. आणि इकडनं आपण चाललो आतमध्ये, तर भेटू आतमध्ये गेलो. Bye bye.
तर काहीच आपण पोचलो आता इथे थिएटरला. तर इथे तिकीट त्यांनी पहिले दिले आहेत, आम्ही डायरेक्ट आतमध्ये चाललो आहे. बघा हेल्मेट घेऊन चालू आहे, इथं चेकिंग चालू आहे, बघू शकता दिघे साहेबांचं. तर काही ते बघा कुठले कुठले व्हिडिओ कुठले कुठले पिक्चर लागले बघू शकता तुम्ही. आणि लिफ्ट येते, तर भेटू आपण डायरेक्ट आतमध्ये गेलो. Bye bye. आणि शो आधी चालू झाला आहे, भेटू. इथे यांचा हा आहे आपला काहीतरी, इथे भेटतो ते जे काय भेटेल ते. आणि कुठं जायचं आहे तर काहीच धर्मवीर, तर इथे लागलं धर्मवीर. तर काही बघा इथे सगळी पब्लिक उठून झाली, त्यांना वाटलं पिक्चर संपला आणि ते मध्ये काय आलं तर यांचं झालं पोपट. तर पिक्चर संपलेला आहे.
आपलं हेल्मेट घेतलेलं आहे आपण. तर बघा दिघे साहेब. तर आता आम्ही निघलो. ते येत आहेत, दिदी साधून वरतीच आहेत आणि बाकी सगळे गेले बाहेर. ते बोलते आम्हाला ब्लॉगमध्ये घेतले नाही, कारण की ते गेले लवकर पिक्चरला. आम्ही लेट झालो, 10:30 वाजता आलो आम्ही. तर भेटू बाहेर. मट्टन किरण आहे, दर्पण आणि तो आहे. तर भेटू आपण पुढे. चल ग ए सगुना, चल तर सगुना व दोघे सगुना बसले बघ कशा. तर गाड्या आपल्या तीन आहेत, तीन चार गाड्या आहेत आपल्या. एक हे बघा इथं तीन आहेत आणि एक गाडी गेली पुढे. तर बघू आता. आणि वाजले किती? हे फोन बघू का, किती वाजले दाखव, फोन दाखव ना फोन. हां किती वाजले दाखव दे. तर काहीच बघू शकता किती वाजलेत. 12 वाजून 55, म्हणजे 1 वाजले. ते घरी जायला आम्हाला वाजेल कमीत कमी पकडून चला अर्धा तास तरी, म्हणजे 1:30पर्यंत घरी पोचतो आम्ही. ए भैया
पिक्चर खतरनाक होता. थोडंसं शॉर्ट फॉर्म टाकू का नको मला समजत नाही, कारण की कॉपीराईट यायचा विषय आहे. तर भेटू आपण पुढे. इथं गणपतीचा कारखाना आहे आणि पुढे किरण दादा आहे, हे बोलतो, आणि विशाल आहे, दर्पण आहे, आणि दिदी दिव्या आणि मागे दिदी आहे. तर.
हे बघा, हे पण आले तिकडनं. हा प्रगती कॉलेज आहे इथे आणि हे चालले सगळे. तर आपला काही विषयच नाही. आपाचे विषय लय हार्ड आहे. आपल्याकडे क्रेडिटचं कार्ड आहे. आपाचं घरातलं ध्यान पण आपल्याकडे बाहेरलं लॅड आहे बाबा. तर इथे काम चालू आहे वाटतं यांचं अजून, बघू आपलं. आणि पण तुम्हाला सांगतो की धर्मवीर पिक्चर जो आहे त्यामध्ये स्टोरी तर परफेक्ट आहे, पण मला एवढं काय म्हणजे असं जे पहिल्या ह्याच्यामध्ये होतं ना ते सेकंड ह्याच्यामध्ये थोडेसे सीन आहेत जे आपल्या मनाला एकदम भावूक करतात. पण पिक्चर बाकी खतरनाक आहे. आणि त्यामध्ये मेन म्हणजे आमचा एक दादा आहे पुण्याचा, चेतन दावणे, तर ते त्यांनी पण त्या पिक्चरमध्ये काम केलं आहे आणि ते तुम्हाला पिक्चरमध्ये बघायला भेटेल. ते तुम्हाला कसं समजेल माहीत नाही. हे काहीतरी बोलते का ग? Who is this? यांचं काही सीन यांना का खायला जायचं आहे, पण किरण दादा बोलतायत का गप घरी चला, टाईम झालाय. बरोबर आहे, टाईम झालाय. मला भूक नाही, कारण की मी इथे कॉर्न खाल्ले. यांनी पण सगळ्यांनी हे झालं. हे बोलते चौकात जाऊ. भाई मेरे पास तो पैसा नहीं है, हम तो गरीब है, हम गरीब है भाई, गरीब है. आता मला तर वाटतं ना की बाकी यांच्या मागे जर लागलो तर मला तर वाटतं मलाच चांगला 500-700 रुपये तरी हे बसेल फटका. तर गप निघतो इकडनं, नाही ते फुकाचं खायला कुठून येतील. आणि ह्यांच्या दिदी त्यांच्या यायचा बोला ना की किसी में जितना मनी रहता है उतना खाली करना पड़ता है, कि वो लोग तो गए निकल आगे, मीच बचा है. का बघा काय दिसता, बघा नुसतं हसतं ना, नुसतं हसतं न काय काय माहित नाही. आणि बघा दिसते शायनिंग, मध्ये दिसते शायनिंग, बाकी काहीच नाही, दिसते शायनिंग मारायला लावले. त्याचे होतं आणि ते दोघे घाबरत सगळे. आता यांना थोडंसं घाबरत होतं. तर हिची लाईट बंद असते ना, ही डायरेक्ट ऑटो लाईट, डायरेक्ट म्हणजे डायरेक्ट गाडी चालू केलं तिथे लाईट चालू असते. मला पहिले गाडीची लाईट बंद करायला तर घाबरायला, त्यांना पुढे जाऊ दे. त्यासाठी मी असं चाललोय आणि सगळे मागे आहेत. तेव्हा मागे वळून वळून बघते की जवळ येतच गेलाय, एकदम घाबरेल. बघा दाखवतो तुम्हाला असं बघा. जाऊ दे, मागे वळून बघितलं नाही आता, आता घाबरत काय सीनच नाही आता राहिला.
ए, काही घाबरले घाबरले, थोडेफार घाबरले, पण जास्त नाही घाबरले. आणि यांचं असं काय बस काय काय माहिती, यांना जायचं होतं कुठेतरी खायला, नाही यांना नुसतं खायला काही सुचत नाही, बाकी काही नुसतं खायला लागतं यांना. मी यांची गाडी चावी बंद करून दाखवतो तुम्हाला, काहीच मग बघायचं गाडी चावी कशी बंद करतो मी, एक मिनिट दाखवतो. पण नको आता रात्री टाइम आहे तर केली असती, पण नेक्स्ट करते तुम्हाला दाखवतो. तर आपण रिटर्न आलो घरी. तर 2 मिनिटात आपण आपल्या घरी, ते त्यांच्या घरी मस्त झोपून जायचं आणि लाईक सकाळी उठून लगेच कॉलेजला जायचं. अरे कुत्ते चुपे, हो तुमचा पप्पा बसलाय. ए घरी जाऊन, घरी जाऊन ना मस्त पाणी प्या आणि झोपून जा. यांची फाटते काही यांचे फाटले बघा, यांचे फुल फाटले. मी तो कुत्रा उचकले, यांचे फाटले. काय कुत्रा घाबरला. काय यांचे किती फाटले आता दिया. काय किती किती घाबरतात, किती घाबरतात, किती घाबरतात, किती घाबरतात, बाबा बाबा किती घाबरतात. हा बस झाली मस्ती, आता डायरेक्ट घरी, डायरेक्ट घरी जाऊन ब्लॉग एंड करतो. आणि आपल्या ब्लॉगला सपोर्ट करायचा आणि सबस्क्राईब करा चॅनलला आपल्या, आणि कमेंट करा कसा वाटला ब्लॉग, आणि काही चुका असेल तर सांगा. भेटूया आपण अशाच नवीन नवीन ब्लॉगमध्ये. आणि जास्त आता मोठे ब्लॉग येतील असं मला वाटते. तर हे पण इथं उतरतात ते होतात. यो मटन आहे, मटन यो. तर भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बघा इथे पण इथं काही चालू आहे. तोंड तोंड तोंड
बघ ना भुक आणले बघ.
यानंतर भुका म्हणजे यांना चांगले खायला पाहिजे आजाला भुका भुका असं घरच्या जेवण केलं तरी यांना नंतर भुका लागल्या. आणि मला वाटतं यांना जेवण जायचं असेल तर हॉटेल आधी बुक करून ठेवावं लागत जाईल. आणि तर बस झालं. तेव्हा इथं आता शोर टाकायला लागले. आम्ही किती वाजता आलेले तर आता 1:30 वाजला येतं घरी येऊन. तर भेटू आपण घरी गेल्यावर आणि मग एंड करून टाकू. Bye bye.
तर काहीच बघा आता मी घरी पोचलो आहे. पप्पांना फोन केला आहे, पप्पांना फोन केला आहे की दरवाजा खोला म्हणून. तर बघू पप्पा खोलतात का नाही. काही वाजले तर आता किती वाजले का, किती वाजले दाखव, किती वाजलं, किती वाजले? थांबा पप्पा दरवाजा खोलतोय.
मम्मी झोपली इथे, पप्पा आतमध्ये होते. गाईज, आता आपण ब्लॉग इथे एंड करतोय. तर भेटूया आपण अशाच नवीन ब्लॉगमध्ये. आणि हा आपला याचा ब्लॉग होता मोठं ब्लॉगमध्ये. तर या ब्लॉगचा मला सांगा कसं काय आहे. हे पहिला ब्लॉग या आणि पहिल्यांदाच करतोय. तर भेटू आपण डायरेक्ट नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye. Watching the video, like करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. Bye bye.